नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण नेरूळ रेल्वे मार्गिकेसाठी नादुरुस्त ट्रेन ठेवल्या आहेत का? संतप्त प्रवासी नागरिकांचा सवाल. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उरण नेरूळ उरण बेलापूर रेल्वेसाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवला. पंतप्रधानांच्या हस्ते या रेल्वे सेवेचे उद्घाटनही करण्यात आले आणि तेव्हापासून उरण नेरूळ, उरण बेलापूर अशा मार्गिकेंवर रेल्वे सेवा रुजू झाली आहे आणि रोज हजारो प्रवासी, नागरिक, विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक या सेवेचा लाभ घेत आहेत. परंतु वर्ष होऊन गेले तरीही दिवसेंदिवस प्रवाशांची गर्दी वाढत असतानाही रेल्वे सेवा फेऱ्यांमध्ये काही वाढ होत नाही आणि अजूनही उरण सी एस टी उरण ठाणे या मार्गिकेवर रेल्वे सेवाही उपलब्ध नाही. त्यामुळे मुंबई व ठाणे मार्गावरील जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होत आहे. असे असताना नेरूळ उरण बेलापूर उरण या मार्गावर जाणाऱ्या रेल्वेविषयी प्रवाशांना जर गैरसोय होत असेल तर ते त्रासदायकच आहे. याला कारण गुरुवार दिनांक सहा जानेवारी रोजी तीन पंचेचाळीसला नेरूळहून सुटणारी नेरूळ उरण या लोकल सेवेबद्दल प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. सुरुवातीला रेल्वे सुरू होण्याच्या अगोदर रेल्वे बंद आहे असे सांगण्यात आले. त्यानंतर पुन्हा सांगण्यात आले की बसा, रेल्वे सुरू होणार आहे. त्यामुळे सर्व प्रवासी आपल्या जागेवर स्थानापन्न झाले. आपल्याजवळचे ओझे घेऊन प्रवासी रेल्वेत बसले आणि रेल्वे सुटली देखील आणि दोन मिनिटात रेल्वे स्टेशनच्या बाहेर काही डबे तर काही डबे स्टेशनमध्ये असतानाच ती बंद पडली. अशावेळी संपूर्ण प्रवाशांना आपल्याजवळचं ओझं घेऊन रेल्वे पटरीवर उतरावे लागले. रेल्वे पटरीवरून खाली उड्या घ्याव्या लागल्या. असे प्रत्यक्षदर्शी रेल्वे प्रवासी सईताई उरण यांनी आपल्याला जो मनस्ताप झाला त्याबद्दल आपले मत व्यक्त केले आहे. त्यानंतर रेल्वे सेवा बारगळली व सात पंधरा मिनिटाची नेरूळहून सुटणारी उरण रेल्वे देखील बंद आहे असे जाहीर करण्यात आले आणि सात पंधराच्या रेल्वेला संपूर्ण मुंबई, नवी मुंबईत जाणारा चाकरमानी प्रवासी नागरिक या रेल्वेसाठी गर्दी केलेली असते आणि ऐन वेळेला सात पंधराची ही रेल्वेसुद्धा रद्द करण्यात आली असे सांगण्यात आले. त्यामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झाले. त्या अगोदर तीन पंचेचाळीसची रेल्वे देखील बंद पडली होती. त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे. प्रवाशांच्या संतप्त प्रतिक्रिया रेल्वेविषयी व्यक्त झाल्या आहेत व त्यांचा रेल्वेविषयी नाराजीचा सूर ऐकावयास मिळत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
खूप मनस्ताप झाला. आज तीन पंचेचाळीसची जी ट्रेन होती नेरूळवरून सुटणारी, ती अर्ध्यावरच अर्ध्या अर्ध्यावरही न जाता दोन पाव दहा पंधरा पावलं जाऊनच ती ट्रेन बंद पडली. आणि ती अशा ठिकाणी बंद पडली की जी आम्ही जी व मध्यमवयीन बायका वगैरे, पुरुष कसाही जाऊन उड्या मारून शक शकतो, पण आम्ही कशा पद्धतीने ती आम्ही क्रॉस केली लाईन आणि त्या बाहेर पडलो ते आमचं आम्हाला माहिती. खूप खूप म्हणजे खूप मनस्ताप झाला त्या ट्रेनमुळं.
हातात तुमच्या काय ओझं वगैरे?
हातात माझी बॅग होती, ती बॅग घेऊन मी कशी कशा कशी कशी बशी मी बाहेर पडली त्या याच्यातून. आणि ना लहान मुलांचे, म्हाताऱ्या माणसांचे, बायांचे, पुरुष माणूस कसाही खाली उतरू शकतो, पण बाई कशी उतरेल?
लहान मुलांचे हाल.